नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. डेहणी येथे घरगुती गॅस सिलेंडरने घेतला पेट, दोघे जखमी. तालुक्यातील गॅस लिकेजची दुसरी घटना. Digras तालुक्यातील डेहणी येथील चिंतामणी गॅस एजन्सी Digras वितरक असलेल्या इंडियन गॅसच्या लिकेज सिलेंडरने भडका घेतल्याने एक महिला व एक युवक जखमी झाले आहे. काल दिनांक 5 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान डेहणी येथील उपसरपंच जयवंत परमेश्वर अंचटवार यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी स्वयंपाक करण्याकरिता गॅस सुरू केला, परंतु गॅस सिलेंडर आधीच लिकेज असल्यामुळे सिलेंडरने भडका घेतला. यामध्ये लक्ष्मीबाई जखमी झाल्या. त्याचवेळी मुलगा अक्षय जयवंत अंचटवार आग विझवण्यास आला असता तो सुद्धा जखमी झाला. दोनही जखमींची पोलिसांनी वैद्यकीय तपासणी केली, तर तलाठी इंगोले यांनी पंचनामा केला. चिंतामणी गॅस एजन्सी दिग्रसचे कर्मचारी यांनी सुद्धा भेट दिली. दोनही जखमींचा उपचार Digras येथील खाजगी रुग्णालयामध्ये सुरू आहे. गॅस लिकेज होऊन आग लागल्याची ही Digras तालुक्यातील दुसरी घटना आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.